महापालिकेने वाढवलेल्या घरपट्टीच्या विरोधात कुपवाड संघर्ष समिती आणि व्यापारी संघटनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. महापालिकेने वाढीव घरपट्टीच्या नोटिसा दिल्यानंतर कुपवाडमध्ये नागरिकांत तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. कुपवाड संघर्ष समिती, व्यापारी संघटना यांनी आंदोलनाचे आवाहन केल्यानंतर शेकडो नागरिक सोसायटी चौकात जमले. तासभर रस्ता रोखून धरण्यात आला. आंदोलनस्थळी कुपवाड विभागीय कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त सागावकर यांनी भेट देऊन आंदोलकांशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला. मात्र आयुक्तांशी चर्चा करणार असल्याचे आंदोलकांनी ठासून सांगितले. जोरदार घोषणाबाजी करून आंदोलकांनी परिसर दणाणून सोडला. हुकुमशाही पद्धतीने कुणालाही विश्वासात न घेता वाढवण्यात आलेली घरपट्टी रद्द केल्याशिवाय कुपवाडकर नागरिक स्वस्थ बसणार नाहीत, असा इशारा विविध वक्त्यांनी दिला. आमदार सुधीर गाडगीळ यांनी 15 तारखेला मनपा प्रशासनाबरोबरच चर्चा करण्यासाठी बैठक बोलावण्यात आली असून त्यातून मार्ग काढला जाईल असे आश्वासन मोबाईलवरून दिले. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी कुपवाड पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केला होता. यावेळी माजी नगरसेवक प्रकाश ढंग, माजी नगरसेवक गजानन मगदूम, माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, माजी नगरसेवक शेटजी मोहिते, माजी नगरसेविका कल्पना कोळेकर, शिवसेनेचे रुपेश मोकाशी, सुरेश साखळकर, महादेव मगदूम, शिंदे सेनेचे सूरज कासलीकर, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष बिरू आस्की, अनिल कवठेकर, प्रवीण कोंकरे, राजेंद्र पवार, अय्याज नायकवडी, प्रकाश वनकडे, माजी उपमहापौर मोहन बापू जाधव, सचिन जमदाडे, संघर्ष समितीचे अध्यक्ष सनी धोत्रे, रमेश जाधव, अरुण रुपनर, विजय खोत, अमर दिडवळ, प्रकाश पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. घरपट्टी रद्द केल्याशिवाय माघार नाही, मनपा प्रशासनाने घरपट्टीचा निर्णय त्वरित घ्यावा अशा संतप्त प्रतिक्रिया व्यक्त झाल्या. सन 2003 साली घरपट्टीच्या विरोधात तीव्र आंदोलन होऊन महापालिकेवर दगडफेक झाली होती. त्यानंतर घरपट्टीचा निर्णय रद्द झाला होता. पुन्हा एकदा असाच संघर्ष केला जाईल असंही यावेळी अनेकांनी बोलून दाखवले.
संदर्भात पाणीपट्टी बी हायच खुर्चा मागणं येऊ. आता पोरगा नांदा घालवाय, मग पोरगी घालवायची असं नाही.
मग बोला की पुढचं काय, कशासाठी काय आंदोलन म्हणतो?
आता मी कुपवाड या विभागाला घरपट्टीची वाढीव आली आहे, ती बांधकाम स्वरूपात नसून उघडे पाठीमागचा परडा असेल, अंगण असेल, त्यालाही घरपट्टी दिलेली आहे महापालिकेने. खुल्या जागेची सुद्धा घरपट्टी आहे. तर त्याची कारवाई करून ही जी आपलं जे बोलणं ह्याचा उपयोग होत नाही. आंदोलन हे उन्हात ताटकळायचं आहे, त्याच्या केबिनमध्ये जाय सगळं ग्रामस्थ आणि नगरसेवक सगळं घेऊन भविष्यकाळात महापालिकेचे इलेक्शन आहे. ही एक मुद्दा आहे. मुद्दा पुढं
मग तुमचं म्हणणं काय पुढचं काय? घरपट्टी
घरपट्टी कमी व्हायचं म्हणणं म्हणजे बाचं घर आहे आमच्या, आम्ही भाड्यानं आहे. म्हणजे काय बी सांगशील, घर आहे बाचं आणि जी भाडेकरू जे खोले आहेत त्यांना त्या भाडेकरूचं सर्वे करून त्यांची नावं लागल्यात.
नाही नाही, पण ते घर
मालक झाले त्यांचे निवेदन द्या, कमी करून घ्या. दोन वेळ त्या जाते तुम्हाला हे लाख रुपये पगार.
नाही नाही, ते नाही, घरपट्टी काय व्हायला पाहिजे का नको?
अहो 100% पूर्वी आहे तेवढीच ठेवा,
काय ह्याचं कारण काय?
नाही तर त्या मुंबईसारखी सगळ्या सुखसोयी द्या, घरपट्टी भरतो. नाही मुंबईसारखं.
शहर संघर्ष समिती, कुपवाड शहर व्यापारी संघटना, सर्व कुपवाडमधील लोकप्रतिनिधी व कुपवाडकर नागरिक यांच्या वतीने घरवाढीबद्दल मोर्चा काढण्यात आला, आंदोलन करण्यात आलं. या ठिकाणी नगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्तांना आणि उपायुक्तांना पत्र दिले होते, तरी देखील त्यांनी आजच्या आंदोलनाला नजर चुकाने केल्यासारखं केलं आणि यावेळी वेळेत उपस्थित राहिले नाहीत, काय नाही.
नाही काय
पण यावेळी कुपवाडमधील सर्व नगरसेवक असतील आणि व्यापारी असतील आणि
उपायुक्त कशाला पाहिजे?
आता नागरिकांच्या मध्ये नागरिकांच्या प्रतिक्रिया बघा तुम्ही आता बघितलेलं आहे. पण आम्ही या ठिकाणी सर्व नगरसेवक असतील आणि सर्व संघटना आणि व्यापारी असतील सर्वांनी मिळून ठरवलेलं आहे की आत्ता जे आंदोलन झालं या आंदोलनातून पुढची दिशा ठरवायची आणि पुढच्या दिशेत जर हे घरपट्टीच्या आंदोलनाचे त्यांनी घरपट्टी रद्द केली नाही तर पुढील आंदोलन मोठं केलं जाईल. वेळ पडली तर उपोषणाला देखील बसतील.
बेकायदेशीर आंदोलन म्हणा, बेकायदेशीर आहे. हा असं म्हणा, कायदेशीर कायद्याने घर आत आलं.
बेकायदेशीररित्या आंदोलन केलं जातील आणि कुपवाडकरांना नागरिक कायदेशीर आंदोलन झालं, आता बेकायदेशीर आंदोलन केलं जाईल असे.
हा हा ह्यो मुद्दा योग्य आहे.
आज जर हे थांबलं नाही तर आम्ही आमच्या वरच्या नेत्यांकडे जाऊन ही घरपट्टी कशी पूर्वी होती तेवढीच करता येईल आम्ही प्रयत्न करणार आहे. जरी असंच आमचे प्रशासन आमच्यावर अन्याय करत असेल तर आमची एवढीच माफक अपेक्षा आहे की आमचे नगरपालिका रद्द करून त्यांनी ग्रामपंचायत तर करावी. कारण इथं कुपवाड नगरपालिका ही डवर नगरपालिका आहे, ह्यात सुविधा काहीच नाहीत. आत्ता ड्रेनेज योजना आत्ता कुठं सुरुवात आहे, ती अर्धवट चालू आहे, ती अजून पूर्ण व्हायची आहे, त्याच्या अगोदर ड्रेनेजचा कर चालू आहे. आणि घरपट्टी आता सर्वांना आलेले बघितले तर मुंबई पुण्याच्या हिशोबाने आलेले आहे. आमच्या जवळच घ्या, इचलकरंजी असेल, कोल्हापूर असेल, इचलकरंजी नगर परिषद असून पण आमच्यापेक्षा चांगल्या सुविधा आहेत. कागलला तर त्याच्यापेक्षा उत्कृष्ट आहेत आणि त्या मानाने आमच्या इथे काहीच सुविधा नाहीत आणि घरपट्टी भरपूर. आणि काय झालं की सगळ्यात महसूल सांगली आणि मिरजेपेक्षा कुपवाडमधून जास्त होतो आणि सगळ्यात जास्त कुपवाडवर हेच अन्याय होता. आमच्या आता काही मार्गदर्शकांनी सांगितले की 2003 साली असेच घरपट्टीचा करवाढ केलता, त्यावेळी त्यांनी दगडफेक आंदोलन केलं, तसं परत आमच्या नागरिकातून होऊ नये एवढीच प्रशासनाने दखल घ्यावी.